नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण केसर आंबाचे झाड नर्सरीमध्ये गेल्याच्या नंतर किती वर्षाचे घ्यावं, आज आपण याच्यावर एक खास करून व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, नर्सरीमध्ये गेल्याच्या नंतर कमीत कमी 1 वर्षाचं आणि जास्तीत जास्त 1.5 वर्षाचं झाड खरेदी करावं. कारण की का तर तुम्ही जेवढं मोठं झाड घेताल तर तेवढं त्याच्या मुळ्या वाढलेल्या असतात आणि तुम्ही जे आणि त्याच्या मुळ्या वाढल्यामुळे, त्याच्या पांढऱ्या मुळ्या, त्याच्या जठर मुळ्या ज्या वाढलेल्या असल्यामुळे त्याला त्या मोठ्या झाडाला म्हणावं असं अन्नद्रव्य भेटत नसतं आणि अन्नद्रव्य न भेटल्यामुळं त्या झाडाचं चांगल्यापैकी सेटिंग होत नाही, त्या झाडाचं नुकसान होतं, मग ते झाड जळून जातं. त्यामुळं घेता वेळेस काय करा, 1 वर्षाचं किंवा 1.5 वर्षाचं झाडाची निवड करा. बघा हे मी बघा मी जे घेतलं आहे हे बघा, हे 1 वर्ष झाड आहे, 1 वर्ष झाड आहे बघा. म्हणजे हे किती किती फूट आहे हे, त्याच्यामुळे हे अडीच ते अडीच फूट आहे, 2.5 ते 3 फूट आहे बघा, 2.5 ते 3 फूट झाड आहे. हा बघा, ओके. आणि बघा याची चांगली एकदम चांगली फूट झालेली आहे. बघा याची चांगली फूट झालेली आहे, चांगली फूट झाली याची. आणि याला झाड लहान घेतल्यामुळे याचे अन्नद्रव्य याला भेटल्यामुळे याला जे अन्नद्रव्य लागतात ते ॲटोमॅटिक जमिनीतून उचलतं. त्यामुळं बघा याने कशी नव्हती काढली. आणि मोठं झाडाचं असं असतं बघा, तुम्ही जर मोठं झाड घेतलं तर मोठं झाडाचं काय आहे, मोठं झाडाचं काय आहे, मोठं झाड तुम्ही घेतल्याच्यानंतर ते अगोदर आपल्याला त्याला लावायच्या अगोदर त्याला आपल्या एक मोठी लटकाठी घ्यावं लागते, काठीवर ते लावावं लागतं, काठीलाच ते बांधावं लागतं, नसता ते वाऱ्याने वगैरे ते मोडून पडतं. तसं लहान झाडाचं कसं असतं, लहान झाड जर तुम्ही आणलं आणि त्याची लागवड केली तर त्याला काय सहसा काठ्या लावायची गरज नाही, पण आपण लावतो वाऱ्याने मोडू नये म्हणून, पण ते सहसा मोडत नाही ते, पण आपण तरी त्याला काठी लावलेली आहे. कारण की ते झाड जसं जसं मोठं होत जातं तसं तर ते खोडामध्ये मोठं होत चालतं. हो काही मग खोडात ते जसं जसं मोठं होत चालेल तसं मग ते त्याची मोडण्याची शक्यता कमी असते. आणि मग त्याला मग नंतर ते वाढल्याच्या नंतर आपण त्याला त्याची आपण व्यवस्थित कटिंग वगैरे करून त्याला एकदम डेरेबाज आपण बनवतो. हा बघा शेतकरी मित्रांनो, ही झाडं आहे. हा का मी ही आणता वेळेस तुम्हाला आता दाखवलं का त्याच पद्धतीने आणलं होतं मी. 1 ते 1.5 वर्ष झाड मी आणलं होतं. आणि हा का हे आता झालं याला 4 वर्ष, 3.5 ते 4 वर्ष झाले बघा झाडाला. हो का, हे केला काही काठी वगैरे काहीच नाही, पाहिलं का? हो का, खोडामध्ये किती किती मोठं खोडामध्ये झालेलं आहे. आणि बघा किती डेरेबाज झाड झालेलं आहे, पहा आहे का, एकदम डेरेबाज झाड आहे.
बघा किती डेरेबाज झाड आहे. आणि ही तुम्हाला जे मोठं झाड दिसतंय का, हे पण ह्याच पद्धतीने आणलं होतं मी. हे पण एक वर्षाचंच निवड केली होती. आज ह्या झाडाला झालं आहे 14 ते 15 वर्ष ह्या झाडाला झालेले आहे. 14-15 वर्ष झाड आहे. आणि बघा याची किती गोल, किती डेरेबाज झालेलं आहे. म्हणजे कटाई करून कटाई करूनच मी असं डेरेबाज केलेलं आहे. खोडात पहा किती मोठं खोडात आहे. हां हां पहा किती छान आहे आणि चांगल्या पद्धतीने. बघा हे पण बघा, हे पण मी आणता वेळेस एक वर्षाचं आणलं होतं मी, एक वर्षाचं झाड होतं हे. आता पहा हे किती, हे 3.5, हे पण 4, 3.5 ते 4 वर्षाचं झाड आहे. बघा हे पण किती, याला काय काय गरज नाही, काठे वगैरे काही नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, घेता वेळेस झाडाची लहान झाडं खरेदी करा, कारण की लहान झाड हे सक्सेस होतं, मोठ्या झाडाची शक्यता कमी आहे. त्यामुळे घेता वेळेस लहान झाडाचीच खरेदी करा. हा बघा हे पण ठीक आहे शेतकरी मित्रांनो, <clears throat> धन्यवाद.